भीमराया घे तुझिया लेकरांची वंदना. भीमराया घे तुझिया लेकरांची वंदना. बुद्धं शरणं गच्छामि.
मी बुद्धाला शरण जातो.
धम्मं शरणं गच्छामि.
मी धम्माला शरण जातो.
संघं शरणं गच्छामि.
मी संघाला शरण जातो. सकल विज्य विजुरयानं देवरूपं सुजीव निमल चक्षु गभीर घोसं गौरवन्नं सुखाय अभयचित्तं निभय कामं सुरत धम्म सुपेम विरत रज सुजन तेनन भीमरावंग सरामी भीमरावंग सरामी भीमरावंग सरामी. के बाद भीम के बुद्ध फुले कबीर इनका मैं नाम लेता हूं. के बाद भीम के बुद्ध फुले कबीर इनका मैं नाम लेता हूं. दलितों के मसीहा भीमराज इन पर अपनी जान निसार करता हूं. और यहाँ बैठे मेरे तमाम भाई और बहनों को हाथ जोड़कर तहे दिल से jai bhim करता हूं, तहे दिल से jai bhim करता हूं. jai bhim. कि है जो परेशान उसे हंसाना चाहिए, है जो परेशान उसे हंसाना चाहिए. दुखियों के आंसू कभी पोंछने चाहिए. भीम गौतम की तस्वीर को झूले में झुलाना चाहिए और हर साल जयंती को बड़े शान से मनाना चाहिए, बड़े शान से मनाना चाहिए. विश्वरत्न बोधिसत्व प्रकांड पंडित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जरा जोरदार आवाज येऊ द्या. आपण घाटकोपरचे रहिवासी आहोत. आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणजे घाटकोपर. आणि जरा जोरदार बाबासाहेबांचा जयघोष झाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्या बात, इतका दमदार आवाज. आणि कसल्याच प्रकारच्या विषमतेचा भेदभाव न मानता संपूर्ण विश्वच आपल्या धम्मामध्ये सामावून घेणारे भगवान गौतम बुद्ध अन्यायाच्या विरोधात, खऱ्या अर्थाने जाती व्यवस्थेच्या विरोधात हातामध्ये नंगी तलवार उपसून खऱ्या अर्थाने साम्राज्य प्रस्थापित करणारे राजा धीराज शिवछत्रपती शिवाजी महाराज. या भारत भूला एक निळं स्वप्न पडलं, सोसाट्याचा वारा वाहू लागला, दाही दिशा जगमगून जाग्या झाल्या, धरणी हर्षाने डोलू लागली, महूची माती प्रफुल्लित झाली. पुत्र भीमाईला झाला, पुत्र रामजी बाबांना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. आला आला जाती व्यवस्थेचा कर्दन काळ जन्माला आला आणि अशातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या धर्तीवर जन्म झाला, या धर्तीवर जन्म झाला. जहां में हर कोई शेरे बहादुर हो नहीं सकते, जहां में हर कोई शेरे बहादुर हो नहीं सकते, आए अब कुछ तो रहेगा, सभी सुंदर हो नहीं सकते, संगे मरमर के हर मालिंद पत्थर हो नहीं सकते, और दोबारा फिर से वही अंबेडकर पैदा हो नहीं सकते, पैदा हो नहीं सकते. कोणत्याही मंगल कार्याची सुरुवात करत असताना प्रथम अभिवादन केलं जातं ज्यांनी या विश्वाला, या ब्रह्मांडाला सम्यक दृष्टी दिली, आर्य अष्टांगिक मार्ग, चार आर्य सत्य, त्रिसरण, पंचशील, निब्बाण, परिनिब्बाण व महापरिनिब्बाणाची शिकवण दिली, त्याच तथागतांच्या चरणावर ही पहिली वहिली वंदन गाथा.
करूया पावन आपले जीवन, होऊन सारे जमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो,
प्रथम नमो गौतमा.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. तथागताची तत्व प्रणाली, आचरण्याची मुभा मिळाली, जीवनानंदे आज बहरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा,
प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
बुद्धमय उभ्या धरेला, तेच मनी चारणे तैरेला, रम्य चंद्रमा आज उदेला, इथेच थोडे नमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो,
प्रथम नमो गौतमा.
शुद्ध शिलाचले उडलेन, बुद्धं शरणं गाऊ गाण, करूया पावन आपुले जीवन होऊन सारे जमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
शांती दूताच्या वैभवशाली जाऊन या आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
धन्यवाद. जरा जोरदार टाळ्या या गीतासाठी. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. 33 कोटी देवांचा पसारा या मंदिराच्या आवारात, 33 कोटी देवांचा पसारा या मंदिराच्या आवारात. अरे पण एकच बुद्ध शोभला या विश्वाच्या शिवारात, या विश्वाच्या शिवारात. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. या ठिकाणी या जयंतीचा सोहळा मोठ्या थाटामाटाने साजरा संपन्न होत आहे आणि खरोखर फार छान वाटते. जो परिसर आपण पाहत आहात, सगळे पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये सुंदर सुंदर चेहरे या ठिकाणी बसलेले आहेत. खरं तर धम्माचं काम या ठिकाणी खूप धडाडीने होत आहे आणि फार छान वाटलं. या ठिकाणी बुद्धवंदना, धम्मवंदना झाली आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली, त्यामुळे तो रूप धम्माचं या कार्यक्रमाला आलेला आपण पाहत आहोत.